नमस्कार मित्रांनो. तर प्रकाशला म्हणलं आज संध्याकाळी लवकर काम उरकायचं आणि आपण आळंदीला जायचं. प्रकाश बी तयार झाला, लगे आम्ही मोटरसायकलीवर आळंदीला निघालो. 5 वाजल्या होत्या, अंधार पडायला लागला होता. पण तरी म्हणलं चला आज माऊलींचं दर्शनच घ्यायचं. ट्रॉफिक बी जॅम होतं. रस्त्यात जाताना माऊलींच्या थोरल्या पादुकाचं मंदिर दिसलं, मग तिथं आम्ही थांबलो, तिथं दर्शन घेतलं, मन एकदम प्रसन्न झालं. माऊलींच्या थोरल्या पादुकाचं मंदिर एवढं जबरदस्त होतं. तिथनं आम्ही दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. प्रकाशने बी गाडी दामटली, रोड मोकळा होता. नंतर पुढे गेलो तर ट्रॉफिक जाम, गाडी दमादमाने दमादमाने आम्ही निघालो आळंदीला. पुढे गेलो तर पोलिसांनी गाडी अडवली, ट्रॉफिक जॅम असल्यामुळं. पोलिसांनी बी रस्ता मोकळा करून दिला. मग जरा आम्हाला समाधान वाटलं. जसं जसं आळंदी जवळ येत होतं तसं तसं समाधान वाटत होतं. मित्रांनो, आळंदीच्या मेन पुलावर गेलो, एकदम समाधान वाटलं बघा. अंधार पडला होता, काय नाही म्हणलं चला. गाडी वगैरे पार्किंग केली, पहिलं गणपतीचं दर्शन घेतलं, अखिल भाजी मंडई दर्शन वगैरे घेतलं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. मग तिथनं आम्ही माऊलींच्या मंदिरापाशी गेलो, गर्दी होती. पुढं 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 चालत निघालो. माऊलींच्या दर्शन बारीला उभा राहिलो. चला म्हणलं काही झालं तरी माऊलींचं दर्शनच घ्यायचं, किती वेळ लागू दे.
भगवान की जय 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 शिवाजी जय.
चला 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 ताई, चला, पट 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 चला.
नंतर आम्ही माऊलींनी चालवलेली भिंतीचं दर्शन घेतलं, तिथला परिसर पाहिला, एकदम समाधान झालं. नंतर आम्ही काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. एकदम जुनं मंदिर आहे मित्रांनो. आवर्जून कवा आळंदीला गेला तर त्या मंदिराचं दर्शन घ्या. रामकृष्ण हरी.